स्वाध्याय इयत्ता सातवी विषय इतिहास पाठ बारावा साम्राज्याची वाटचाल. प्रश्न पहिला, एका शब्दात लिहा. एक. इंदोरच्या राज्यकारभाराची सूत्रे सांभाळणाऱ्या. उत्तर अहिल्याबाई होळकर. दोन. नागपूरकर भोसले घराण्यातील सर्वात कर्तबगार व पराक्रमी पुरुष. उत्तर रघुजी भोसले. तीन. दिल्लीच्या गादीवर बादशाला पुनर्स्थापना करणारे. उत्तर महादजी शिंदे. चार. दक्षिणेतील राजकारणाची सूत्रे सांभाळणारे नाना फडणवीस. प्रश्न दुसरा, घटनाक्रम लिहा. घटनाक्रम एक. आष्टीची लढाई. दोन. मराठ्यांचे ओडिशावर प्रभुत्व. तीन. इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकवला. योग्य घटनाक्रम एक. मराठ्यांचे ओडिसावर प्रभुत्व. दोन. इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकवला. तीन. आष्टीची लढाई. प्रश्न तिसरा, लिहिते व्हा. एक. अहिल्याबाई होळकर यांनी केलेली कामे. उत्तर इंदोरच्या कारभाराची सूत्रे स्वीकारल्यानंतर अहिल्याबाई होळकर यांनी पुढील कामे केली. एक. नवे कायदे करून शेतसारा व करवसुली निश्चित केली. दोन. शेतकऱ्यांना विहिरी खोदून देऊन पडीक जमिनी लागवडीखाली आणल्या, तसेच तलाव तळी निर्माण केली. तीन. व्यापार उद्योगाला प्रोत्साहन दिले. चार. भारतातील महत्त्वाच्या धर्मस्थळावर मंदिरे, घाट, मठ, धर्मशाळा, पाणपोया यांची उभारणी करून देशात सांस्कृतिक ऐक्य स्थापण्याचा प्रयत्न केला. पाच. राज्यात शांतता व सुव्यवस्था निर्माण करून प्रजेला सुखी केले. दोन. महादजी शिंदेंचा पराक्रम. उत्तर एक. मुत्सद्दी आणि पराक्रमी महादजी शिंदे यांनी पानिपतच्या पराभवानंतर उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व व प्रतिष्ठा पुन्हा निर्माण केली. दोन. फ्रेंच लष्करी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली कवायती फौज निर्माण करून रोहिले, जाट, राजपूत, बुंदेले यांना पराभूत केले. तीन. इंग्रजांवर मात करून मुघल बादशहाला पुन्हा गादीवर बसवले आणि इसवी सन सतराशे चौऱ्याऐंशी ते सतराशे चौऱ्याण्णव या काळात दिल्लीचा कारभार पाहिला. चार. गनिमी काव्याची युद्धनीती वापरून वडगावच्या लढाईत इंग्रजांचा पराभव केला. तीन. गुजरातमधील मराठी सत्ता. उत्तर सेनापती खंडेराव दाभाडे व त्यांचा मुलगा त्र्यंबकराव दाभाडे यांनी गुजरातमध्ये मराठी सत्तेचा पाया घातला. खंडेरावांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी उमाबाई हिने अहमदाबादच्या मुघल सरदाराचा पराभव करून तेथील किल्ला जिंकून घेतला. त्यानंतरच्या काळात गायकवाडांनी वडोदरा जिंकून तेथेच आपल्या सत्तेचे मुख्य ठाणे बनवले. चार. मराठी सत्ता संपुष्टात येण्यामागची कारणे चर्चा करा.
उत्तर, मराठी सत्ता संपुष्टात येण्यामागची कारणे पुढीलप्रमाणे. एक. महादेव शिंदे यांच्यासारखा पराक्रमी सरदार आणि नाना फडणवीस यांच्यासारखा मुत्सद्दी कारभारी यांचा मृत्यू झाला. दोन. नेतृत्वगुण नसणारा दुसरा बाजीराव पेशवा मराठा सरदारांमध्ये ऐक्य निर्माण करू शकला नाही. तीन. मराठा सरदारांमध्ये द्रोही माजून मराठ्यांची सत्ता आतून पोखरली गेली. चार. उत्तरेत व दक्षिणेत मराठ्यांचा प्रभाव कमी होत गेला. पाच. याच काळात भारतात सर्वत्र इंग्रजांचा प्रभाव वाढला व त्यांनी इसवी सन अठराशे अठरा साली आष्टीच्या लढाईत मराठ्यांचा पराभव केला.